अलीकडे आरक्षणाच्या संदर्भानं संपूर्ण Maharashtra भर आणि देशभर मोठी चर्चा सुरू आहे. म्हणजे मराठा समाजाचा आरक्षणासंदर्भातला मोर्चा सुरू आहे, धनगर समाज आरक्षणासाठी मागणी करतोय, अनेक मायनॉरिटी घटक आहेत जे आरक्षणासंदर्भामध्ये उठाव करतायत, आंदोलनं करतायत. पण आपल्या सगळ्यांना कदाचित याची कल्पना नसेल की आजच्या दिवशीच म्हणजे 26 जुलैला 1902 साली या देशामध्ये पहिलं आरक्षण दिलं गेलं होतं आणि ते सुद्धा पहिल्यांदा आमच्या Maharashtra त इकडे कोल्हापूरच्या संस्थानात दिलं गेलं. ते स्वतः छत्रपती शाहू महाराजांनी दिलेलं होतं आणि साधं सुद्धा नाही, 50% आरक्षण त्या काळामध्ये दिलं गेलं होतं. शासकीय नोकऱ्यांमध्ये हे आरक्षण ठेवलं होतं. त्याच्यामध्ये कुणबी, मराठा, OBC आणि सगळा त्यावेळेचा अनेक मायनॉरिटीमधला तो घटक होता, अनेक अल्पसंख्याक होते, त्यांना ते आरक्षण त्यावेळी छत्रपती शाहू महाराजांनी दिलं होतं. पण माहिती तुम्हाला मी एवढ्यासाठी सांगतोय की ज्यावेळी 26 जुलै 1902ला शाहू महाराजांनी या देशातलं पहिलं आरक्षण दिलं होतं, त्यावेळी त्यांच्या आरक्षणाच्या त्या संकल्पनेला विरोध करणारा पहिला माणूस हा भारतातला दुसरा कुठला नव्हता, तो आमच्या Sangli जिल्ह्यातला होता आणि त्या व्यक्तीचं नाव आहे ॲडव्होकेट Ad.Ganpatrav Abhyankar. गणपतराव अभ्यंकरांना शाहू महाराजांनी जे आरक्षण दिले ते प्रचंड खटकलं होतं, त्यांच्या पोटात दुखायला लागलं. ते गेले शाहू महाराजांकडे तिकडे कोल्हापुरात आणि महाराजांना म्हटले, महाराज अहो गुणवत्तेवर तुम्ही खरं तर आरक्षण द्यायला पाहिजे, अनेकांची क्षमता तपासायला पाहिजे, त्याच्या संदर्भात तुम्ही आरक्षण द्यायला पाहिजे, तुम्ही कशावर दिले? त्या व्यक्तीची जात बघून, जात बघून आरक्षण देणं हा जातीयवाद आहे, तुम्हाला तरी पटतंय का? शाहू महाराजांनी त्यांचं ऐकून घेतलं आणि ऐकून घेतल्यानंतर शाहू महाराजांनी त्यांना पलीकडच्या घोड्याच्या तबेल्यामध्ये नेलं आणि गणपतराव अभ्यंकर सोबत आहेत. गणपतराव अभ्यंकरांना शाहू महाराज म्हटले, अहो समोर काय दिसतंय तुम्हाला? तर अभ्यंकर म्हटले, काही नाही, त्या ठिकाणी मला दिसतंय की जी घोडी आहेत ती घोडी त्या ठिकाणी हरभरे खातायत, चणे खातायत. मग शाहू महाराज म्हटले, त्यांच्या तोंडाला मी जो तोबरा त्या ठिकाणी लावलेला आहे त्याच्यामध्ये ते चणं खातायत, आता तुम्हाला एक आयडिया दाखवतो म्हटले. शाहू महाराजांनी सगळी पागेतली ती घोडी सोडून दिली. जी घोडी सक्षम होती, तंदुरुस्त होती, ती मात्र चणं आणि हरभरे खायला लागली. जे अक्षम आहेत, जे अशक्त आहेत त्यांना मात्र ते खाता आलं नाही. तंदुरुस्त घोडी हरभरे खायला पुढे गेली आणि जे अशक्त घोडे आहेत त्यांना पाठीमागच्या पायाने लाथा घालायला सुरुवात केली. मग अशक्त जी घोडे त्यांनी ठरवलं की आता चणं काय आपल्याला मिळणार नाहीत आणि जरी चणं खायला गेलो तर फुकटच्या लाथा मात्र आपल्या वाट्याला आल्याशिवाय राहणार नाही, त्यापेक्षा चणं आणि हरभरं नकोच. शाहू महाराजांनी तो प्रसंग दाखवला आणि मग गणपतराव अभ्यंकरांना विचारलं, तुम्हाला काही कळलं का? जी घोडी अशक्त आहेत त्यांना ही सशक्त घोडी काही खाऊ देत नाहीत, म्हणून आरक्षण या देशामध्येच मी सुरू केलं. माझ्या आरक्षणाची मूळ संकल्पना ती आहे. आणि पुढे जाऊन शाहू महाराज असं म्हणतायत की जाती माणसांमध्ये नसतात, जाती जनावरांमध्ये असतात. तुम्ही जनावरांच्या जाती माणसांना लागू केल्या आणि मी मात्र माणसांच्या जाती या प्रसंगात जनावरांना लागू केल्यात, एवढाच काही तो फरक आहे. म्हणजे पहिला विरोध करणारा माणूस या देशामध्ये आरक्षणाला विरोध करणारा जो माणूस होता तो आपल्या Sangliचा ॲडव्होकेट गणपतराव अभ्यंकर होता. तेही छत्रपती शाहू महाराजांनी दिलेल्या आरक्षणाला विरोध करणारा माणूस होता. शाहू महाराजांनी आरक्षणाची मूळ संकल्पना त्यावेळी पटवून दिलेली होती. आता या प्रसंगावरून आजही आपल्याला जर आरक्षणाची कन्सेप्ट लक्षात येत नसेल तर माझ्या हातामध्ये एक पुस्तक आहे, डॉक्टर प्रशांत बनसोडे यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. पुस्तकाचं नाव आहे पंचनामा सांस्कृतिक भांडवलशाहीचा भारतातील आरक्षणाच्या धोरणाचा दुर्लक्षित हेतू. म्हणजे आरक्षण कशासाठी हेच आम्हाला मुळात कळलं नाही. आता मी शाहू महाराजांचा आजचा प्रसंग सांगून खरं तर थांबणार होतो, पण आपणाला मुळात कळावं की आरक्षण कशासाठी सुरू झालंय. आता आरक्षणाचं एका वाक्यात सांगायला पाहिजे, इंग्रजीमध्ये हे वाक्य आहे, reservation is for representation, म्हणजे आरक्षण हे प्रतिनिधित्वासाठी आहे. मग ते कुठल्याही समाजानं मागणी केली तर पहिल्यांदा त्यांचा सामाजिक बेस चेक केला जातो. मी सामाजिक म्हणतोय, राजकीय नव्हे. सामाजिक बेस चेक केला जातो, सोशली बॅकवर्ड आहे का समाज ते बघितलं जातं आणि मग आरक्षण दिलं जातं. हे जे पुस्तक आहे हे पुस्तक मी अखंड तुम्हाला काही सांगणार नाही, पण या पुस्तकातला एकच तुम्हाला भाग मी सांगेन. या पुस्तकात लेखकानं बोर्देव नावाच्या एका लेखकाचा संदर्भ दिलाय. हा बोर्देव नावाचा लेखक फ्रान्सचा आहे. फ्रान्स देशामधल्या त्या लेखकानं 1986 साली एक पुस्तक लिहिलं इंग्रजीमध्ये, the forms of capital नावाचं. आणि त्या पुस्तकात बोर्देव सांस्कृतिक भांडवल नावाची संकल्पना मोठ्या व्यापक अर्थानं आम्हाला उलगडून सांगतोय. म्हणजे जे जे या देशामध्ये आरक्षणाला विरोध करतायत त्या सगळ्यांना खरं तरी लक्षात येईल. आता मराठा आरक्षणाला विरोध केला जातोय, धनगर समाजाच्या आरक्षणाला विरोध केला जातोय, त्या सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की बाबा आरक्षणाला विरोध करताना पहिल्यांदा आरक्षण या देशामध्ये का चालू केलं गेलं याच्या तळात गेलं पाहिजे. एखाद्या गोष्टीला ज्यावेळी विरोध करतो ती गोष्टच का चालू झालेली आहे हे बघितलं तरी पाहिजे ना. म्हणजे अर्ध्या हळकुंडानं पिवळं होणं नावाचा जो प्रकार आहे, अर्धवट अभ्यासानंच काहीतरी सांगायचं तर ते half knowledge is always dangerous असतं. तर तसं तुम्ही सगळे आता तुमच्या जे हाफ नॉलेज घेतलेलं आहे त्याच्यामुळे अख्ख्या देशाला तुम्ही डेंजरस बनताय, तर तसं काही करू नका. बोर्देव नावाचा लेखक जो आहे तो फॉर्म्स ऑफ कॅपिटल नावाचं पुस्तक लिहितो आणि त्या पुस्तकामध्ये चार बहिष्कृतीच्या कन्सेप्ट सांगितल्यात. कळायला आपणाला किचकट वाटत असेल तर मी तुम्हाला ते सगळं उलगडून सांगतो. पहिली कन्सेप्ट बहिष्कृतीची त्यांनी सांगितली. बहिष्कृत म्हणजे आपल्या सगळ्यांना कळते की वाळीत टाकणं, बाहेर टाकणं. तर बहिष्कृतीची कन्सेप्ट फ्रान्समधल्या या लेखकानं आम्हाला सांगितली. पहिली असं म्हणजे चार स्टेप ते सांगतायत, त्यातलं पहिलं असं की सेल्फ एलिमिनेशन. सेल्फ एलिमिनेशन म्हणजे असं की समजा एखाद्या वाडीवर, एखाद्या वस्तीवर अपुऱ्या सोयीनिशी, अपुऱ्या त्या ठिकाणी सुविधा असतात, त्याच्यानिशी राहणारी जी माणसं असतात ती माणसं बाहेरचा समाज एकदा बघितला, ज्या घरामध्ये AC आहे, ज्या घरामध्ये फ्रीज आहे, ज्या घराकडं फोर व्हीलर गाड्या आहेत, सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत, त्यांची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, यांची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. अशी जे दोन घटक आहेत त्या दोन घटकांमधले हा वाड्या वस्त्यांवर राहणारा जो गट आहे तो काय करतो की स्वतः स्वप्न पाहतानाच कमी दर्जाची पाहतो, कमी उंचीची पाहतो, कारण त्यांना कळतं की आपली काही फार पात्रता नाही एवढ्या वरती जायची, म्हणून ते स्वतःच कमी दर्जाची स्वप्न पाहून तेवढ्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात. त्याला म्हणायचं सेल्फ एलिमिनेशन.
स्वयं बहिष्कृती, स्वतःच बहिष्कृत करून टाकायचं स्वतःला. दुसरं जे आहे ते असं आहे ओव्हर सिलेक्शन. ओव्हर सिलेक्शन म्हणजे कमी दर्जाची सांस्कृतिक भांडवल ज्यांच्याकडे आहे आणि उच्च दर्जाचं सांस्कृतिक भांडवल ज्यांच्याकडे आहे त्यांना एकाच वेळी एका स्पर्धेत उतरवायचं. उदाहरणार्थ म्हणून मी तुम्हाला सांगेन, समजा एक आदिवासी मुलगा आहे, तो जंगलामध्ये राहतो. तो आदिवासी मुलगा कितीही वेगाने जर पळत असेल, अगदी उसेन बोल्टचं रेकॉर्ड जरी तो ब्रेक करत असेल तरी त्याला माहीत नसतं की आपण किती वेगानं पळतोय आणि या पळण्याचा जगामध्ये काय फायदा आहे त्याला माहीत नाही. जरी तो धावण्याच्या शर्यतीमध्ये गेला तर त्याला धावण्याचे नियम माहीत नसतात, कुठं उभं राहायचं, कधीपर्यंत पळायचं हे त्याला माहीत नसतं. अगदी 100 मीटर पळायला सांगितलं तर ते अगदी फीत तोडून 1 किलोमीटर पळू शकतं. म्हणजे त्याला नियम माहीत नसतात. आम्ही केलेले नियम हे आम्ही जो विचार करतोय, ज्या समाजामधून पुढे आलोय त्या पद्धतीने नियम केलेले असतात. त्यांचे जगण्याचे नियम वेगळे आहेत, त्यांना आमचे नियम लागू होत नाहीत. तर त्या दोघांना एका पंक्तीत एका वेळी बसवलं जातं, त्याला म्हणायचं ओव्हर सिलेक्शन. म्हणजे आरक्षण जर नाही दिलं आणि एका वेळी सगळ्यांना गुणवत्तेच्या जीवावर जर जगायला सांगितलं तर ते काय माहीत आहे का, एखाद्या हरणाला वाघाच्या उपस्थितीमध्ये जगण्यासाठी प्रेरणा देण्यासारखं आहे. म्हणजे वाघाच्या उपस्थितीत हरणाला कितीही सांगितलं बाबा वाघ असला म्हणून काही झालं, तू अजिबात घाबरू नको, तू निवांत जग, अगदी वाघाचं धाडस तुझ्याकडे यायला पाहिजे, तर ते हरिण जगेल का? मुळात वाघाला निसर्गाने ताकद दिलेली आहे की बाबा तो शिकार करू शकतो बाकीच्या प्राण्यांची, हरिण तिथं जगू शकत नाही. म्हणून वास्तव आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ओव्हर सिलेक्शन जो टप्पा आहे तो असा आहे की एका वेळी दोघांना एका पंक्तीत बसवून चालणार नाही. म्हणजे आमचे पाय बांधून बाकीच्यांच्या रांगेत आम्हाला तुम्ही पळायला लावू शकत नाही. तिसरा जो टप्पा आहे तो रेलिगेशनचा आहे. रेलिगेशन नावाचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये तो बोर्दियो असं म्हणतोय की त्या ठिकाणी अनाकर्षक पदं आमच्या पदरात पडतात आमच्या क्षमतेनुसार. म्हणजे शिपाई पद पडतं, जिथं निर्णय प्रक्रिया राबवलीच जात नाही अशी पदं आमच्या पदरात पडतात. आणि शेवटचा जो टप्पा आहे तिथं थेट एक्सक्लुजन आहे, म्हणजे डायरेक्ट वगळलं जातं. तर ते डायरेक्ट वगळणं जे आहे ते कसं आहे, तर निवड करणारी जी लोक आहेत ती सुद्धा आमच्या विचारांची नाहीत, आमच्या समाजातून पुढे आलेली नाहीत, आमच्यासारखं ज्ञानसंचित त्यांच्याकडे नाही, त्यांचं ज्ञानसंचित वेगळं आहे, आमचं ज्ञानसंचित वेगळं. तर थेट बहिष्कृत करणं जे आहे म्हणजे निवड करायला बसलेली लोकं ही आमची नाहीत. उदाहरणार्थ MPSCचं पॅनेल असू द्या, नाहीतर UPSCचं पॅनेल असू द्या, त्यांची विचार करण्याची जी पद्धत आहे, त्यांची जी थिंकिंग लेवल आहे ती फार वेगळी आहे. आणि आपल्या ज्या अगदी स्पष्ट भाषेत सांगायचं म्हटलं भारतीय भाषेमध्ये तर बहुजनांची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. मी भारतीय भाषेमध्ये मुद्दा म्हणतोय कारण भारताच्या आणि जगातल्या बाकीच्या देशांची तुलना किमान सामाजिक पातळीवर होऊ शकत नाही, कारण या देशामध्ये 6,500 जाती आहेत, हजारो प्रकारच्या पोटजाती आहेत, कितीतरी धर्म आहेत, पंथ आहेत. हा जातीमध्ये समाज विभागला गेलेला असल्यामुळं जगातल्या इतर देशांशी आपली तुलना नाही होऊ शकत. त्यामुळे इथं वर्णसंघर्ष आहे, जगाच्या पाठीवर वर्णसंघर्ष आहे जो कार्ल मार्क्सनं सांगितलं. आता त्याच्या खोलात आपणाला जायचं नाही. सांगण्याचा उद्देश एकच की आरक्षणाची कन्सेप्ट तोपर्यंत राहू शकते जोपर्यंत जात नावाची गोष्ट इथं अस्तित्वात आहे, जातीचा संघर्ष या ठिकाणी सुरू आहे, तोपर्यंत आरक्षणाची कन्सेप्ट ही अस्तित्वात राहू शकते. त्यामुळे काही गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजेत. बाकीच्या सगळ्या बाबींचा म्हणजे हे फक्त मी जगातलं सांगितलं तुम्हाला बोर्दीहून लिहिलेलं पुस्तक, पण जेवढे आयोग आहेत, कालेलकर आयोग असेल, मंडल आयोग असेल, बापट आयोग असेल, CD देशमुखांचा आयोग, किती आयोग झाले, किती समित्या नेमल्या गेल्या, मग इंदिरा सहानीची घडलेली केस असेल 1991ची, या सगळ्या बाबींचा जर बारकाईनं आपण अभ्यास केला तर आणि तरच आपल्याला आरक्षण कळू शकतं, अन्यथा आपल्याला आरक्षण कळणार नाही. आजचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की आज 26 जुलै 1902 साली शाहू महाराजांनी या देशामध्ये पहिलं आरक्षण दिलं होतं आणि त्याला विरोध करणारा ॲडव्होकेट गणपतराव अभ्यंकर हा सांगलीचा होता. तो सांगलीचा हे फार विशेष नाही, पण गणपतराव अभ्यंकर जो विरोध करत होता त्या काळात, तीच विरोध करणारी ती अभ्यंकराची प्रवृत्ती आजही या देशामध्ये आहे. ते आपणाला कळलं पाहिजे की आम्ही शाहू महाराजांना नकळतपणाने विरोध करतोय. आता अनेक जण सांगतायत आरक्षण म्हणजे कुबड्या घेणं, आरक्षण म्हणजे लाचारी आहे, आरक्षण म्हणजे स्वतः कमकुवत असल्याचं त्या ठिकाणी मान्य करणं आहे. अजिबात नाही. आरक्षण जर कुबडे असेल तर शाहू महाराजांनी त्या काळात आरक्षण आम्हाला दिलंच नसतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून दिलं नसतं. आता मुळात मी जे सांगतोय शाहू महाराजांचं आरक्षण ते राज्यघटना या देशामध्ये लागू व्हायच्या फार आधीच आहे आणि त्याच्यानंतर मग राज्यघटनेच्या माध्यमातून आलं. आता एवढं सांगून जर कळत नसेल तर महाभारतातला एक प्रसंग मी सांगेन आणि मग मी थांबेन. जे शाहू महाराजांनी त्यावेळी केलं तेच महाभारतामध्ये एक प्रसंग मला आठवतोय म्हणून तुम्हाला सांगतो. युधिष्ठिर आणि हे 5 पांडव होते, तुम्हाला माहित आहे. युधिष्ठिर आहे, नकुल आहे, सहदेव आहे, भीम आहे, अर्जुन आहे, 5 जण आहेत. आता त्यावेळी यक्षाच्या प्रश्नांची उत्तर देता आली नाहीत म्हणून यक्षानं यांना मूर्छित अवस्थेत ठेवलेलं होतं, म्हणजे बेशुद्ध ठेवलेलं होतं. आणि मग शेवटी युधिष्ठिर गेला यक्षाच्या प्रश्नांची उत्तर द्यायला. यक्षाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. ती उत्तरं दिल्यानंतर युधिष्ठिराला यक्षाने विचारले की पहिल्यांदा तुझ्या कुठल्या भावाला तू उठवणार, कुठल्या भावाला तुला जिवंत बघायला आवडेल? तर तो म्हटला सगळ्यात आधी मी नकुलाला उठवेन, मग सहदेवाला उठवेन. यक्षाने विचारलं असं का? तर त्या काळात युधिष्ठिराचं जे उत्तर आहे ते उत्तरच या आरक्षणाची मूळ संकल्पना आपणाला सांगतं. युधिष्ठिर असं म्हणाला होता की जो अशक्त आहे, ज्याच्या अंगात ताकद नाही, त्याला पहिल्यांदा जर हात दिला, त्याला जर आपण मदत केली तर कदाचित जी सामर्थ्यवान माणसं आहेत ती स्वतःहून आपोआप उठू शकतात. त्यामुळे हात कोणाला देण्याची गरज आहे तर अशक्त माणसाला. आणि आरक्षणाची मूळ संकल्पना तीच आहे. Reservation is for representation. तो आरक्षण तुम्हाला फार कुठेतरी मोठ्या स्थानावर नेऊन ठेवणारा वगैरे असा भाग नाही, प्रतिनिधित्वासाठी आहे, हे आम्हाला नीट कळलं पाहिजे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आरक्षणाच्या या बाकीच्या अंगांनी जर आपणाला काही व्यक्त व्हायचं असेल तर निश्चितपणाने कमेंट थ्रू व्यक्त व्हा. आजचा व्हिडिओ आपणाला कसा वाटला शाहू महाराजांच्या अनुषंगाने आणि या देशामध्ये दिल्या गेलेल्या पहिल्या आरक्षणाच्या अनुषंगानं, तर तेही आपण निश्चितपणाने कळवा. आवडला असल्यास लाईक करा आणि अजूनही माझ्या Vikrant Patil Speaker या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.